रावस खवली मासा बघू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो आहोत शुक्रवार पेठ बोंबील मार्केट. तर चला आपण आतमध्ये माहिती घेऊ, यांच्याकडे कोणते कोणते सुके बोंबील आहेत, कोणते मासे आहेत आणि काय रेट आहे, काय किलो देतात. होलसेल बाजार आहे.
मार्केट हे 1936 पासून चालू झालेलं आहे, इंग्रजांच्या काळातलं, ब्रिटिशकालीन.
ब्रिटिशकालीन 80 वर्ष झाले जवळपास.
आता किती बघा की 90 वर्ष आले.
खूप मोठं मार्केट आहे पुण्यामध्ये.
महाराष्ट्रात नंबर 1.
नमस्कार. तर त्याच्यामध्ये गुजरातकडून बोंबील येतात आणि ठाणे, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा इथून पण बरेच प्रकारचे मासे येतात. ही सुकट आहे, ही 60 रुपये पावशेर आहे.
आता सुद्धा आपण 2 मिनिटापूर्वी तेच बोललो की हे मार्केट इतकं जुनं आहे की 75 वर्षापूर्वीपासून मार्केट आहे आणि पुण्यातलं फेमस मार्केट आहे. इथं या सुके मासे मासळीसाठी प्रसिद्ध आहे मार्केट आहे.
यापेक्षा मोठी साईज.
हे कोणता आहे सर?
हा वर्सोवा गावचा आहे.
वर्सोवा गावचा.
हा, आणि हा अलिबागचा आहे. दे रे, अर्धा किलो दे. क्वालिटी एकदम बेस्ट आहे, खायला वास नाही, कच नाही, काय नाही, एकदम सुक्का खडखडीत पांढरा धग बोंबील असतो हा. हा काय नेहमी 12 महिने मिळत नाही. हा थंडीच्या टायमिंग मध्ये डिसेंबर महिना ते जानेवारी महिन्यापर्यंत मिळतो, त्यामुळे नंतर भेटत नाही.
हा हा
ही क्वालिटी म्हणजे कसं मेंटेन ठेवणं, हे वर्षभर लोक जेव्हा स्टॉक करतात ना त्या टाइमसाठी ही क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटी.
एकदम बेस्ट क्वालिटी.
हा.
कसं आहे?
160 रुपये, तुम्हाला 150 लागेल. किती पावशेर करू का?
म्हणजे घेतले का तुम्ही बोंबील?
हा, बोंबील, सोडे, सुकट तिन्ही घेतो आणि आमचा आणि धुमाळ यांचा बऱ्याच वर्षापासून घरच्या सारखा संबंध आहे आणि त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे माल देतात आणि व्यवस्थित आणि किफायतशीर त्यांचे दर असतात की आणि दाखवायचा एक माल, द्यायचा एक माल असंही करत नाही आणि पुण्यातलं फेमस मार्केट आहे.
हा.
आंबाडी पण आहे, 100 रुपये आहे. बांगडा 10 रुपयाला आहे.
बांगडा किती रुपयाला एक?
10 रुपयाला आहे.
10 रुपयाला एक बांगडा.
सोड्याचं पाकिट 400 रुपयाला आहे.
400 रुपयाला एक.
पावशेर.
आणि बोंबील वगैरे कुठून येतात तुमच्याकडे?
बोंबील चांगला 100 आहे, 120 आहे. ही काय बोंबील चांगला, एक नंबर बोंबील आहे.
हा.
ठीक आहे, एक नंबर बोंबील आहे.
एक नंबर बोंबील.
100 पावशेर.
100 रुपये पावशेर.
खाण्याचा माल आहे. आणि तसा विक्रीचा माल बघितला तर 160 आहे, 140 आहे, 120 आहे. म्हणजे हा टोटल घरगुती खाण्याचा माल असतो. ही नवीन असती, ही थोडीशी पिवळी असते, हे सोडे असतात, ही सुरमई असते, हे बोंबील असतात, हे आरनाळीचे बोंबील असतात. म्हणजे ह्याला वशाट वास वगैरे नसतो, काही नसतो. म्हणजे टोटल 8 दिवसाला टोटल फ्रेश माल असतो. त्यामुळे तुम्हाला 6 महिने ठेवले तरी काही प्रॉब्लेम होत नाही, काही नाही.
हे 70 आहे आणि हे 80 पावशे. हे खारा मासा घेतले 100 पावशेर आहे आणि हे सोडे घेतले 400 पावशेर आहे आणि हा घेतले 450 आणि बोंबील 120 ला पावशेर आहे आणि जाडवाले घेतले एकदम मोठा तो 150 पावशेर आहे. हो.
कुठून येतात मासे वगैरे सुके?
सगळे किनारपट्टी, गोवा, कारवार, अलिबाग, पालघर, गुजरात.
किती वर्षापासून सर चालतंय आपलं मार्केट?
हे जवळजवळ 70 वर्ष झाले. सर्वसाधारण 8 वाजता ओपनिंग होतं आणि संध्याकाळी सर्वसाधारण 8च्या दरम्यान बंद होतं.
तर ह्या अशा पद्धतीने मार्केट आहे. नमस्कार सर.
नमस्कार अनिल कडावा सर, नमस्कार, धन्यवाद आमच्याकडे आल्याबद्दल.
तर सर, हा का?
आम्ही तुमचे नेहमी व्हिडिओ बघतो, खूप छान असतात, खूप छान असतात.
हा हा. तर सर आपल्याकडे कुठले कुठे बोंबील असतात आणि काय रेट असतात, ते तुम्ही जरा माहिती द्या.
आपल्याकडे आहे ना स्पेसिफिकेशन आहे वेगवेगळं मार्केटमध्ये. आपल्याकडे साफ केलेले बोंबील असतात, साफ केलेली वाकट असते, साफ केलेले आंबट असतात. सगळे हे जे ना क्लीन केलेलं म्हणजे रेडी टू भाजी प्रोडक्ट असतात आपल्याकडे. आणि ते आपण आहे ना ऑल इंडियामध्ये डिलिव्हरी करतो. आपल्याला सोडे पण भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे, टायगर सोडे भेटतात, अलिबागचे भेटतात, मुंबईचे भेटतात.
हा हा. आता हे कोणते कोणते?
हे अलिबागचे आहेत, हे मुंबईचे आहेत, हे पालघर साईडचे आहेत. हा अलिबागचा आहे, हा टायगर सोडा आहे, हा बऱ्याच दिवसांनी आपल्याकडे आलेला आहे, अलिबाग साईडचा आहे.
अलिबाग साईड.
हा मोठा होतो खूप भाजीमध्ये आणि भातासाठी उत्तम आहे.
हा.
होलसेलमध्ये घेतला तर 250 पासून ते 350 पर्यंत आहे. तर क्वांटिटी कमीत कमी 35-40 किलो घ्यावं लागते. ते क्वांटिटी 2-5 किलो घेतला तर 300 350 पर्यंत मिळू शकतो. किरकोळ 400 रुपये 450 रुपये विक्री चालू आहे आता. बाकी सोडे होलसेलमध्ये अलिबागचे वगैरे तुम्हाला मुंबईचे, गुजरातचे तिन्ही क्वालिटीचे मिळू शकतात.
मध्यम, मोठा, बारीक पाहिलं तर होलसेलमध्ये आपलं चालतंय.
हे कुठले आहे?
हा गुजरातचा आहे. दुसरा भारी पाहिलं तो अर्नाळा पण आहे आपल्याकडं.
हा हा. काय रेट वगैरे?
ही सुकड अलिबागची आहे. बोंबील होलसेलमध्ये माझ्याकडे 350 पासून स्टार्ट आहे.
बघू शकता मित्रांनो, हे फ्रेश वगैरे असतात त्यांच्याकडे सर्व.
1 किलो 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
माझं नाव विकी आहे. आपलं शॉप नंबर 69 आहे.
बघू शकता मित्रांनो, जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं तर सरांच्या नंबरवर तुम्ही कॉल करून कॉन्टॅक्ट करू शकता आणि होलसेल रिटेल तुम्हाला काही माहिती हवी असेल तरी तुम्ही विचारू शकता.
आणि प्रोटीनही छान आहे. अशा प्रकारे आम्ही हा माल सेल करतो. हा माल आम्ही अलिबाग, मुंबई, <clears throat> Gujarat, Veraval, Ratnagiri अशा ठिकाणाहून माल आणतो.
किती वर्षापासून सर चालतंय सर्व?
हे 80 वर्ष जवळपास झालेले. हे आता आमची तिसरी पिढी आहे दुकानावर.
बोंबील.
हा 300 रुपये किलो असतात होलसेल भावात. म्हणजे विकायला वगैरे घेतात ना, ते असे बंडल घेऊन जातात विकायला, ते होलसेल भाव कमी जातात थोडेसे. ते बंडल घेतात.
बाकी दांडी आहे, आंबाडी आहे. होलसेलमध्ये क्वांटिटीमध्ये तुम्हाला 2 टन 3 टन माझ्याकडे मिळू शकतो तुम्हाला क्वांटिटीमध्ये.
नमस्कार काकू.
नमस्कार नमस्कार.
तर आपल्याकडे काय काय भेटतं?
आपल्याकडं सुकट आहे, आंबाडी आहे, दांडे आहे, हे बोंबील आहेत, खारा मासा असतो, सोडे असतात. सोडे 2-3 प्रकारचे असतात, साफ केलेले बोंबील असतात.
साफ केलेले असतात ते?
हो, साफ केलेले बोंबील पण असतात.
म्हणजे डायरेक्ट
रेडी हो, लगेच लगेच भाजी बनवू शकतात.
आणि अजून काय बोंबीलचे कसे काय रेट वगैरे?
बोंबीलचे रेट हा बारीक घेतला तर 100 रुपये पावशेर असतो, हा मीडियम घेतला 120 रुपये पावशेर असतो, थोडासा मोठा घेतला तर साईज वाईज रेट असतात.
सगळे आयटम आहेत अवेलेबल. बोंबील, सुकट, सोडे सगळे मिळतील.
काय काय रेट वगैरे कसे काय?
बोंबील आता 400 350 रुपये किलो पासून पुढे.
प्रत्येक दुकानात जेवढे प्रकार आहेत सगळे, फक्त क्वालिटी प्रत्येकाची वेगवेगळी, खरेदी वेगवेगळी प्रत्येकाची.
वेगळे वेगळे, सर नाव काय आपलं? नरेंद्र. तर आपल्याकडे काय काय भेटतं?
बोंबील आहे, सुकट आहे, सोडे, आंबाडी, टेंगळी, खारा बांगडा आहे, खारा मासा आहे, सुरमईचा, खारा मासा देखील आहे, खारा बांगडे आहेत.
एक नंबर आहे.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तर सर, आपल्या दुकानामध्ये काय काय भेटतं?
बोंबील, सुकट, सोडे, खारा मासा, बांगडा, वाकट सगळं काय भेटणार तुम्हाला. हे वाकट मासा आहे आणि हे बघा, हे सोडे.
सोडे कुठले कुठले आहेत?
हे बघा, हे मोठे साईज आहे, हे मीडियम आहे, हे बारीक आहे. हे 350 रुपये पावशेर आहे, हे 400 रुपये पावशेर आहे, हे 450 रुपये पावशेर आहे. आणि हे बघा, हे सुरमईचा मासा आहे. हे प्युअर सुरमई 200 रुपये पावशेर आहे. हा रावस आहे, हा 160 रुपये पावशेर आहे. हा बोंबील आहे, हा 120 रुपये पावशेर आहे. हा 100 रुपये पावशेर आहे. बारीक असतात चटणीचे, ते 80 रुपये पावशेर आहे. अर्धा किलो आंबा. हे बघा, हे बारीक साईज, हे 80 रुपये पावशेर आहे चटणीचे. हा, आणि हे असे मीडियम घेतले चांगले तर 100, 120 आहे. आणि हे बघा, हे सुकट आहे. सुकटमध्ये 4 क्वालिटी आहे. सुकट 60 रुपये पावशेर असती, 70 रुपये पावशेर आहे, 80 रुपये पावशेर आहे, 100 रुपये पावशेर आहे. आणि हे बघा, ही मोठी सुकट अंबाडी आहे. ही
नमस्कार सर. तर सर, आपल्याकडे काय काय भेटतं
सुके बोंबील आहेत, सुकट आहे, सोडे आहेत, सुरमई आहे, बांगडा आहे, वाकड आहे.
आणि काय काय रेट असतात सर आपल्याकडे?
100 रुपये पाव, 400 रुपयेपासून 480 पर्यंत आहे. महात्मा फुले मंडईच्या जवळ, नेहरू चौक, नेहरू चौक.
किती वर्षापासून मार्केट आहे?
कमी 90 वर्ष आहे.
90 वर्ष झाले.
90 वर्ष झाले.
1936 पासून मार्केट आहे, ब्रिटिशकालीन.
ब्रिटिशकालीन. बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे बोंबील मार्केट आहे.
येईल तुमचं पण.
बोंबील मोठ्या केला पावशेर, त्याच्या मोठ्या केला मध्यम केला. 140 वाला, 20 वाला, 120.
हा, भाजी, तरकारी, मटन, चिकन सगळं एकत्र असतं. हे म्हणजे बोंबीलच फक्त ड्राय, एकमेव सुक्या मच्छीचं मार्केट.
ड्राय. कुठला मासा आहे?
भाव आहे 160 रुपये किलो. 160 रुपये. त्याला म्हणतो रावस, खवली मासा सफेद.
रावस मासा, सफेद.
म्हणजे हे दोन क्वालिटी राहतात, मग एक आपल्याकडे नाही, तो हलकटला नाही ठेवत तो.
हा हा.
हे म्हणजे असं कापल्यावर एकदम सफेद दिसते ते बघा, पांढरा सुरमई सारखा खायला लागला.
पांढरा सुरमई सारखा. बघू शकता मित्रांनो.
हे अखंड मासा घेतले ते 160 रुपये किलो राहतात.
कोणता मासा? रावस, रावली मासा बघू शकता.
रावस, खवली कसं बघा. आणि कुप्पा जे असतात ना ते एकदम स्वस्त राहतात, म्हणजे लालसर वगैरे राहतात ते, म्हणजे सगळे
160 रुपये किलो बोंबील आणि हे 180 रुपये किलो, किलो सुकट.
180 रुपये.
आणि हा पांढरा म्हणजे नवीन आहे.
हा पांढरा नवीन आहे.
200 रुपये.
200 रुपये किलो.
आणि हा पण 200. जाड पानाचे.
200 रुपये किलो. जाड पानाचं.
अशा प्रकारे बोंबील मार्केटची माहिती पूर्ण आपण घेतलेली आहे, पण बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की हे बोंबील मार्केट पुण्यामध्ये पण आहे. मी पण पहिल्यांदाच बघितलेलं आहे. खूप गर्दी आणि खूप स्वस्त मस्त आहेत बोंबील मासे यांच्याकडे. तर मित्रांनो, परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओसोबत.